नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं M P S C success spot ह्या आपल्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत भारताचा इतिहास यावरील अतिशय महत्त्वाची महत्त्वाचे असे प्रश्न. आपण आयोगाच्या पॅटर्ननुसार, आयोगाच्या नवीन पद्धतीनुसार येथे हे प्रश्न घेतलेले आहेत. या प्रश्नांचा तुम्हाला दोन हजार चोवीसमधील सर्व परीक्षेसाठी उपयोग होणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओ अर्ध्यात सोडू नका. तसेच मित्रांनो, आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करून घ्या आणि आपल्या मित्रांना हा व्हिडिओ लगेच शेअर करा. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक पहिला आहे, the people हे इंग्रजी भाषेतील वृत्तपत्र कोणाचे आहे? मित्रांनो, उत्तर येत असेल तर तीन ते चार सेकंदामध्ये उत्तर देण्याचा प्रयत्न करा. उत्तर मित्रांनो कमेंट बॉक्समध्ये उत्तर तुम्ही तीन ते चार सेकंदामध्ये व्हिडिओ बघत बघत उत्तर कमेंट करायचं आहे, जेणेकरून या व्हिडिओसोबतच तुमचा अभ्यास देखील आणि हे तुमचे प्रश्न देखील पक्के होणार आहेत. तर उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, लाला लजपत राय. तर लाला लजपत राय यांचं the people हे इंग्रजी भाषेतील वृत्तपत्र आहे. पुढचा प्रश्न, भारताचा प्राचीन ग्रंथ मनुस्मृतीचा इंग्रजीत अनुवाद तसेच भगवद्गीतेचाही इंग्रजीमध्ये अनुवाद कोणी केला आहे? त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, विल्यम जॉन्सने. तर विल्यम जॉन्सने यांनी भारताच्या प्राचीन ग्रंथ मनुस्मृतीचा इंग्रजीमध्ये अनुवाद आणि भगवद्गीतेचाही इंग्रजीमध्ये अनुवाद केलेला आहे. पुढचा प्रश्न, अठराशे सतरा साली राजा राममोहन रॉय यांनी कलकत्त्याला हिंदू कॉलेजची स्थापना कोणाच्या मदतीने केली? तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, डेव्हिड हेअर. मित्रांनो लक्षात ठेवा, अठराशे सतरा साली राजा राममोहन रॉय यांनी कलकत्त्याला हिंदू कॉलेजची स्थापना केलेली आहे आणि डेव्हिड हेअर यांच्या मदतीने त्यांनी हिंदू कॉलेजची स्थापना केली आहे. पुढचा प्रश्न, ईस्ट इंडिया असोसिएशन या संस्थेची स्थापना कोणत्या दिवशी झाली होती किंवा केली होती? तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, एक नोव्हेंबर अठराशे सहासष्ट. तर मित्रांनो, ईस्ट इंडिया असोसिएशन या संस्थेची स्थापना एक नोव्हेंबर अठराशे सहासष्ट रोजी झालेली होती आणि ती कुठे झाली होती तर ती लंडन या ठिकाणी झाली होती. आणि ईस्ट इंडिया असोसिएशन याचे संस्थापक कोण होते तर दादाभाई नौरोजी हे ईस्ट इंडिया असोसिएशन या संस्थेचे संस्थापक होते. मित्रांनो, हे तिन्ही पॉईंट तुम्हाला लक्षात ठेवायचे आहेत. पुढचा प्रश्न, वीस ऑगस्ट अठराशे अठ्ठावीस रोजी राजा राममोहन रॉय यांनी कलकत्ता येथे ब्राह्मो समाजाची स्थापना केली. तर या ब्राह्मो समाजाचे पहिले सेक्रेटरी कोण होते?
तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, ताराचंद चक्रवर्ती. तर मित्रांनो, ताराचंद्र चक्रवर्ती हे ब्राह्मो समाजाचे पहिले सेक्रेटरी होते. आणि तसेच मित्रांनो, ब्राह्मो समाजाचे संस्थापक कोण होते? तर राजा राममोहन रॉय हे ब्राह्मो समाजाचे संस्थापक होते. हा देखील पॉईंट तुम्हाला इथे लक्षात ठेवायचा आहे. पुढचा प्रश्न पाहूया. अठराशे एकोणपन्नास साली हिंदू बालिका विद्यालय कोणी स्थापन केले होते? तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, ईश्वरचंद विद्यासागर. तर ईश्वरचंद विद्यासागर यांनी अठराशे एकोणपन्नास साली हिंदू बालिका विद्यालय हे स्थापन केलेलं होतं. पुढचा प्रश्न पाहूया. खालीलपैकी कोणत्या कायद्याने आंतरजातीय व सामाजिक विवाहास मंजुरी देण्यात आली होती? तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, स्पेशल मॅरेज ॲक्ट एकोणीसशे चोपन्न. मित्रांनो, लक्षात ठेवा, कायदा स्पेशल मॅरेज ॲक्ट एकोणीसशे चोपन्न या कायद्याने आंतरजातीय व सामाजिक विवाहास मंजुरी देण्यात आलेली होती. तसेच मित्रांनो, खालील दोन पर्याय देखील लक्षात घ्या की शारदा कायदा एकोणीसशे एकोणतीस. तर शारदा कायदा एकोणीसशे एकोणतीस कशाशी संबंधित आहे? तर मुलाचे वय अठरा वर्ष व मुलीचे वय अठरा वर्ष ही लग्नाची, तर मुलाचे वय अठरा वर्ष व मुलीचे वय अठरा वर्ष असेल तर त्यांच्या लग्नाला मान्यता दिली जाणार होती, असा शारदा कायदा होता. आणि तिसरा आहे एज ऑफ कन्सेंट ॲक्ट अठराशे ब्याण्णव. तर बारा वर्षाखालील मुलीचा विवाह बेकायदेशीर असणे हे एज ऑफ कन्सेंट ॲक्ट अठराशे बावन्नमध्ये नमूद केलेलं आहे. पुढचा प्रश्न पाहूया. अठराशे सत्तावन्नच्या उठावावर आधारित the causes of Indian mutiny हा ग्रंथ कोणी लिहिलेला आहे? त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, सर सय्यद अहमद खान. तर मित्रांनो, नाव लक्षात ठेवा, सर सय्यद अहमद खान यांनी अठराशे सत्तावन्नच्या उठारा उठावावर आधारित the causes of Indian mutiny हा प्रसिद्ध ग्रंथ लिहिलेला आहे. पुढचा प्रश्न, इंडियन असोसिएशन या संस्थेबद्दल कोणती विधाने बरोबर आहेत ते ओळखा. तर मित्रांनो, खाली तीन विधाने दिलेली आहेत, तर ती तीन विधाने इंडियन असोसिएशन या संस्थेबद्दल बरोबर आहेत की चूक आहेत ते आपल्याला इथे ओळखायचं आहे. तर पहिलं विधान आहे की स्थापना सव्वीस जुलै अठराशे शहात्तर साली कलकत्ता येथे झाली. दुसरं विधान आहे सिव्हिल सर्व्हिस परीक्षेसाठी वयोमर्यादा वाढवण्यासाठी प्रयत्न केला होता. आणि तिसरं विधान आहे हिंदू मुस्लिम यांच्यात मित्रत्वाची भावना निर्माण करणे. तर मित्रांनो, ही तीन विधाने इंडियन असोसिएशन या संस्थेबद्दल चुकीचे आहेत की बरोबर आहेत ते तुम्हाला सांगायचं आहे.
तर उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, सर्व पर्याय बरोबर, म्हणजेच वरील तीनही विधाने बरोबर आहेत. तर लक्षात घ्या, इंडियन असोसिएशन या संस्थेची स्थापना सव्वीस जुलै अठराशे शहात्तर साली कलकत्ता येथे झालेली आहे. दुसरं आहे, सिव्हिल सर्व्हिस परीक्षेसाठी वयोमर्यादा वाढवण्यासाठी इंडियन असोसिएशनने प्रयत्न केलेला आहे. आणि तिसरं विधान आहे की हिंदू मुस्लिम यांच्यात मित्रत्वाची भावना निर्माण करणे हे इंडियन असोसिएशनचं उद्दिष्ट होतं. तर मित्रांनो, हे तीनही विधाने बरोबर आहेत, म्हणून याचं पर्याय म्हणून याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार की सर्व बरोबर. पुढचा प्रश्न पाहूया. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची खालीलपैकी कोणती अधिवेशने मद्रास येथे आयोजित करण्यात आली होती? तर मित्रांनो, खाली चार चार अधिवेशने दिलेले आहेत. अ आहे तिसरे अठराशे सत्त्याऐंशी साली झालेलं, ब आहे दहावे अठराशे चौऱ्याण्णव साली झालेलं आणि क आहे चौदावे अठराशे अठ्ठ्याण्णव साली झालेलं आणि ड आहे एकोणीसावं एकोणीसशे तीन या साली झालेलं. तर मित्रांनो, इथे चार अधिवेशने घेतलेले आहेत. तर यापैकी किती अधिवेशने मद्रास येथे आयोजित करण्यात आली होती ते तुम्ही सांगायचं आहे. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, वरील सर्व. हे चारही अधिवेशने मद्रास येथे आयोजित करण्यात आली होती. पुढचा प्रश्न पाहूया. एल्फिन्स्टन कॉलेजचे पहिले भारतीय प्राध्यापक कोण होते? तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, दादाभाई नौरोजी. तर मित्रांनो, नाव लक्षात ठेवा, दादाभाई नौरोजी हे एल्फिन्स्टन कॉलेजचे पहिले भारतीय प्राध्यापक होते. पुढचा प्रश्न, अठराशे एक्कावन्न साली रहनुमाई माजदायन सभेची स्थापना मुंबई येथे झाली, तर याचे संस्थापक खालीलपैकी कोण होते? तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. तर मित्रांनो, नाव लक्षात ठेवा, नौरोजी फर्दोनजी, दादाभाई नौरोजी आणि के आर कामा. तर हे तीन अठराशे एक्कावन्न साली रहनुमाई माजदायन सभेची स्थापना या तिघांनी मुंबई येथे केली होती. पुढचा प्रश्न, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसला सेफ्टी व्हॉल्व्ह म्हणून कोणी कार्य करायला सांगितले होते? तर उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, सर ए ओ ह्यूम. तर सर ए ओ ह्यूम यांनी भारतीय राष्ट्रीय काँग्रेसला सेफ्टी व्हॉल्व्ह म्हणून कार्य करायला सांगितलेलं होतं.
पुढचा प्रश्न पाहूया, खाकसार म्हणजे काय? तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, मुस्लिमांची लढाऊ संघटना. तर मुस्लिमांची लढाऊ संघटना म्हणजेच खाकसार होय. तसेच मित्रांनो तिसरा पॉईंट लक्षात ठेवा की मुसलमानांचे राज्य स्थापन करणे याला वहाबी चळवळ असं म्हटलं जातं. मित्रांनो या दोन्हीमध्ये कन्फ्युजन होऊ देऊ नका. मुस्लिमांची लढाऊ संघटना म्हणजेच खाकसार आणि मुसलमानांचे राज्य स्थापन करणे म्हणजेच वहाबी चळवळ, हे दोन्ही विधाने लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न, सत्यार्थ प्रकाश हा ग्रंथ अठराशे पंच्याहत्तरमध्ये अलाहाबाद येथे कोणी लिहिला आहे? तर उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, स्वामी दयानंद सरस्वती. तर स्वामी दयानंद सरस्वती यांनी अठराशे पंच्याहत्तर साली अलाहाबाद या ठिकाणी सत्यार्थ प्रकाश हा प्रसिद्ध ग्रंथ लिहिलेला आहे. पुढचा प्रश्न पाहूया, राष्ट्रीय सभेचे पहिले अधिवेशन कोणत्या ठिकाणी पार पडले? तर उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, मुंबई या ठिकाणी. मित्रांनो राष्ट्रीय सभेचं पहिलं अधिवेशन अठराशे पंच्याऐंशी साली भरलेलं होतं आणि ते कुठे पार पडलं तर ते मुंबई या ठिकाणी पार पडलेलं आहे. हे दोन्ही पॉईंट तुम्ही व्यवस्थित लक्षात ठेवायचे आहेत. पुढचा प्रश्न, मद्रास प्रेसिडेन्सीतून बी ए करणारी पहिली हिंदू स्त्री कोणती आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, सुब्बालक्ष्मी. तर मित्रांनो सुब्बालक्ष्मी ही मद्रास प्रेसिडेन्सीमधून बी ए करणारी पहिली हिंदू स्त्री ठरलेली आहे. पुढचा प्रश्न पाहूया, एक नोव्हेंबर अठराशे सहासष्ट रोजी लंडन येथे स्थापन झालेल्या ईस्ट इंडिया असोसिएशन या संस्थेचा मुख्य उद्देश काय होता? तर उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, लोकशिक्षण. म्हणजेच मित्रांनो एक नोव्हेंबर अठराशे सहासष्ट रोजी लंडन येथे ईस्ट इंडिया असोसिएशन ही संस्था स्थापन झाली आणि या संस्थेचा मुख्य उद्देश होता लोकशिक्षण. पुढचा प्रश्न पाहूया, हंटर कमिशन अठराशे ब्याऐंशी याबद्दल कोणती विधाने बरोबर आहेत? तर मित्रांनो खाली तीन विधाने दिलेली आहेत, तर ती तीन विधाने हंटर कमिशनबद्दल बरोबर आहेत की चुकीचे आहेत ते आपल्याला इथे सांगायचं आहे. तर पहिलं विधान आहे शारीरिक शिक्षणावर भर देण्यात यावा. दुसरं विधान आहे अनुदान व्यवस्थेचा विस्तार व उदारीकरण करावे. आणि तिसरं विधान आहे शिक्षण धर्मनिरपेक्ष असावे.
तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, वरील सर्व, म्हणजेच तीनही विधाने इथे बरोबर आहेत. म्हणून याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, वरील सर्व. पुढचा प्रश्न, बॉम्बे असोसिएशनचे सन्माननीय तसेच प्रतिष्ठित अध्यक्ष म्हणून कोणाची निवड केली होती? तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, सर जमशेदजी जिजाभाई. सर जमशेदजी जिजाभाई यांची बॉम्बे असोसिएशनचे सन्मानित तसेच प्रतिष्ठित अध्यक्ष म्हणून निवड करण्यात आलेली होती. तर पुढचा आणि शेवटचा प्रश्न, अठराशे अठ्ठ्याऐंशी साली काँग्रेसचे अलाहाबाद येथे झालेल्या अधिवेशनाचे अध्यक्ष कोण होते? तर उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, जॉर्ज युल. मित्रांनो नाव लक्षात ठेवा. तर अठराशे अठ्ठ्याऐंशी साली काँग्रेसचं अलाहाबाद येथे झालेलं चौथं अधिवेशन होतं आणि याचे अध्यक्ष होते जॉर्ज युल. तसेच मित्रांनो तिसऱ्या अधिवेशनाचे अध्यक्ष कोण होते? तर बदरुद्दीन तय्यबजी. दुसऱ्या अधिवेशनाचे अध्यक्ष कोण होते? तर दादाभाई नौरोजी. आणि पहिल्या अधिवेशनाचे अध्यक्ष कोण होते? तर योमेशचंद्र बॅनर्जी. हे चारही नावे तुम्हाला व्यवस्थित लक्षात ठेवायचे आहेत. तर मित्रांनो हे होते भारताच्या इतिहासाबद्दल अतिशय महत्त्वाचे महत्त्वाचे असे पंधरा प्रश्न. मित्रांनो व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. तसेच जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करून घ्या. चला तर मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.